नमस्कार मित्रांनो, आज आपण एक नवीन विषयासोबत की ज्यावेळेस आपण रांगोळीच्या रेग्युलर टूलसोबत रंगीत रांगोळीचा वापर करतो आणि ती वापरत असताना ती एका फ्लोमध्ये पडत नाही रेग्युलर रांगोळी टूल्स. आणि त्यानंतर ज्यावेळेस आपण शॅडो टूल्स आहेत, तिरंगा टूल म्हणजे 3 कंपार्टमेंट किंवा डबल कंपार्टमेंटचे टूल्स सोबत ज्यावेळेस काम करतो त्यावेळेस ही त्या अडचणी जास्त जाणवतात. तर आपण रंगीत रांगोळीसोबत सहजतेने काम कसं करू शकतो यासाठी आजचा व्हिडिओ आहे, नक्कीच आपल्याला आवडेल. प्रत्यक्ष पाहूयात. आपण इथे पाहूयात की जे कलर्स आहेत रेग्युलर आपण मार्केटला घेतो ते थोडे आपण इथे भरून घेऊयात की ज्यासाठी आपण प्रयत्न करत असतो. काही सण उत्सव येतात आणि त्यावेळेस आपण या पद्धतीने रंग या टूल्समध्ये भरतो. ओके, आता हा शॅडो टूल आहे, याच्यात मल्टी कलरसुद्धा आपल्याला मिळतात, अगदी 2, 3, 4 रंगांसाठी यूज करायचा असेल तर. आणि नेमकी अडचण काय येते, आता इथे आपण एक सिंगल कलर घेऊ. ओके, आणि हा टूल जो आहे म्हणजे ज्यावेळेस आपण रेग्युलर आपली रांगोळी, इथे आपली रेग्युलर रांगोळी आहे आणि ती ज्यावेळेस आपण एका टूलमध्ये भरतो आणि त्यासोबत काम करतो, लक्षात येईल की त्यातून एका फ्लोने रांगोळी पडते. म्हणजे ज्यावेळेस तिरकस आपण त्या टूलला पकडतो, तेच आपण पाहू शकतो की रंगीत रांगोळी म्हणजे अगदी टूल आपण भरलेलं आहे इथे, इकडे बघू शकतो आपण. ओके, पण ह्या गॅपमधून ती रांगोळी ज्यावेळेस आपण त्या तिरकस करतो तर ती एका फ्लोने पडताना दिसत नाही, म्हणजे ती एका ठिकाणी जाऊन थांबते. का थांबते? तर तिच्यात त्या रंगीत रांगोळीमध्ये आर्द्रता जास्त असते. त्या मल्टी कलर आपण बघूया की ती रांगोळी आपण असं लिहिण्याचा प्रयत्न जरी केला, उभा जरी टूल पकडलाय तरी ती कुठेही वर्क करत नाही, ती जाऊन तिथे जाऊन बसते. त्यात मॉइश्चर असल्यामुळे त्या रांगोळ्यात ज्या कलर्समध्ये म्हणजे कलर्स रांगोळ्या असतात त्यात मॉइश्चर असल्यामुळे त्या एका ठिकाणी जाऊन फसतात, थांबतात आणि त्या वर्क करत नाही. त्याच तुलनेत आता आपण आपला विषय मुख्य काय होता की रांगोळी जी आहे, जी रेग्युलर रांगोळी माझ्याकडे आहे, आपल्याकडे सगळ्यांकडे जी उपलब्ध असते, तिचा वापर आपण या टूलसाठी कसा करू शकतो ते आपण इथे सविस्तर पाहूया. इथे आपल्याकडे आपण एक पिवळा रंग घेऊयात अगोदर. याच पद्धतीने आपण वेगवेगळ्या रंगांसोबत जाऊ शकतो. जितकं तुम्ही रांगोळी जी रेग्युलर मार्केटला मिळणारी रांगोळी पिवळी, आणि त्यात काय करणार आहे आपण की व्हाईट जे आहे पांढरा रंग आपण याच्यात मिक्स करतो. का का मिक्स
पांढऱ्या रंगामध्ये, पांढऱ्या रांगोळीमध्ये कुठेही मॉइश्चर नव्हतं, त्यात आर्द्रता नव्हती, ती अगदी दाणेदार रांगोळी आहे आणि त्यातून त्याची आपल्या रंगीत रांगोळीची आर्द्रता, त्याचा मॉइश्चर कमी झालेलं आहे आणि ती सहज मिक्स होते आणि आपल्या टूल म्हणून एका फ्लोने पडण्यासाठी तयार झालेली आपल्याला रांगोळी चांगली अगदी सुटसुटीत मिळते. हे आपण हे करू शकतात, पाहू शकतात. आणि आपण इथे पुढे लेखनाकडे जाऊ. विविध रांगोळीतील रंगांसोबत लिखाण कसं केलं जातं, ते कलर कसे तयार केले जातात याबाबत सविस्तर व्हिडिओ नेक्स्ट पार्टमध्ये आपण पाहूयात. तर रिक्वेस्ट राहील आपल्याला जर या पद्धतीचे टूल्स हवे असतील, मेटल, प्लास्टिक, शॅडो टूल, तिरंगा किंवा सिंगल शॅडो, तर वर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर आपण मेसेज करा. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच अशा मित्रांपर्यंत पोहोचवा की ज्यांना रांगोळीसोबत अशा अडचणी येत होत्या. धन्यवाद.